दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता भरतीच्या वेळी भांडूप पंपिंग स्टेशनच्या कॉर्नरवर बटरफ्लाय गार्डन आहे, तिथूनच लागून असलेल्या साको टाईप जेटीवरून स्पीडबोटीतून श्री हेमंत कारखानी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बारा जण Flamingo दर्शनासाठी खारफुटी वनातून मार्गक्रम मार्गक्रमण करत ऐरोलीच्या दिशेने निघालो, तेव्हा सर्वांच्या चेहऱ्यावर खूपच उत्सुकता दिसत होती. Flamingo अर्थात रोहित पक्षी हा पाणथळ जागी थव्याने राहणारा फिनिकॉप्टरस जातीतला पक्षी आहे. उंच मान व लांब पाय असलेल्या रोहितची पिसे गुलाबी किंवा फिक्या गुलाबी रंगाची असतात. याच्या चार प्रजाती अमेरिका खंडात व दोन प्रजाती आशिया खंडात आढळतात. आफ्रिकेत मोठ्या प्रमाणात यांची वस्ती आहे. सायबेरियातून भारतात हे गुजरातमधील कच्छमध्ये वास्तव्यास येतात व त्यानंतर नोव्हेंबर ते डिसेंबरमध्ये ठाणे खाडी परिसरात येण्यास सुरुवात करतात. ऐरोली, वाशी, सीवूड्स, नेरूळ आणि भांडूप पंपिंग स्टेशनजवळील पाणथळ जमिनीवर यांच्या मनमोहक हालचाली पाहू शकतो.
मुंबईत एकोणीसशे सत्त्याण्णवपासून हे फ्लेमिंगो येण्यास सुरुवात झाली. कच्छमधून येताना या पक्ष्यांचा रंग पांढरा करडा असतो. ठाणे खाडी, नवी मुंबई खाडीत मुबलक मिळणारे कॅरोटिनॉइड या शेवाळातील गुणधर्मामुळे फ्लेमिंगोंना लाल गुलाबी रंग चढतो. जगात सापडणाऱ्या सातपैकी सुमारे पाच पाच फूट उंचीचे ग्रेटर फ्लॅमिंगो व साधारण चार फुटांचे लेझर फ्लॅमिंगो हे सात वर्षापूर्वी ह हजारोच्या संख्येने शिवडीत नोव्हेंबरमध्ये डौलाने यायचे. परंतु दोन हजार सतरामध्ये शिवडी न्हावाशेवा सागरी सेतूचे बांधकाम तिथे मोठ्या प्रमाणात चालू झाल्यामुळे तिथे त्याने येण्यास पाठ फिरवली. परंतु तेथील वास्तव्य बदलून त्यांनी ऐरोली, वाशी, सीवूड्स, भांडूपच्या पाणथळचा आसरा घेतला. ठाणे आणि नवी मुंबई भागातील तीव्राची जंगले, खाडीतल्या गाळातले शंख, शिंपले, खेकडे, किडे, अळ्या हे खाद्य त्यांना इथे उपलब्ध होत असते. असले तरी ते गेल्या अनेक वर्षाच्या मानाने ह्या वर्षात ह्या पाहुण्या पक्ष्यांची संख्या थोडी कमी वाटत आहे. बॉम्ब मुंबईत Bombay national natural history society अर्थात बी एन एच एस तर्फे फ्लेमिंगोचा खास अभ्यास केला जातो. आपण रोहित पक्षी पाहण्यासाठी जातो त्यावेळी पाणथळ जागेत इतर रंगीबेंग बेरंगी आणि भिन्न जातीचे बगळे, वंचक, शराटी, सुरय, कुरल, समुद्र पक्षी, खंड्या आणि घारी पाहू शकतो. गुलाबी रंग हे रोहित पक्ष्यांचे वैशिष्ट्य आहे. त्यांची चोच ही खास असते. या चोचीमुळे चिखलातील खाणे शोधणे सोपे जाते. सतत हे पक्षी चिखलावर आपली चोच फिरवत असतात. त्यातून ते अन्न आत घेताना चिखल आणि गाळ गाळून वापस सोडतात. ही एक खास पद्धत आहे. हे फ्लॅमिंगो एकामागोमाग एक पाण्यावरून हवेत झेप घेतानाचे दृश्य पाहणे हे खूपच मनोहारी दृश्य असते. मुंबई, ठाणे व नवी मुंबई येथील पाणथळ जागा, खारफुटी वने आपण सुरक्षित ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. तिवरांची कत्तल करून अतिक्रमणे केली जात आहे, ती आपण त्वरित थांबवली पाहिजेत.
पाणथळ जागा, खाडी किनाऱ्यावरील जैवविविधता टिकवून ठेवणे म्हणजेच त्यांचे संवर्धन व सुरक्षा करणे हे आपले सर्वांचे कर्तव्यच नाही तर सामाजिक जबाबदारी आहे, हे भान प्रत्येकाने ठेवले पाहिजे. तरच आपण पुढच्या काळात ह्या गुलाबी पाहुण्यांना मनसोक्त पाहू शकू.